नमस्कार, युवा स्तंभ न्यूज नेटवर्कमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. गिरणी कामगारांचा आज मुंबई पत्रकार संघ या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. सरकारला जागे करण्यासाठी येत्या काही दिवसामध्ये त्यांचा मोर्चा मोठ्या संख्येने निघणार आहे. याची जाहीर घोषणा करण्यासाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांचे काय मागण्या आहेत आणि कशा पद्धतीने पुढचा येणाऱ्या दिवसामध्ये जो मोर्चा आहे कशा पद्धतीचा असणार आहे. काय सांगाल मोरे सर?
आमची एकच मागणी आहे, संपूर्ण गिरणी कामगाराचं पुनर्वसन मुंबईत झालं पाहिजे. आता आम्ही गावोगावी पण ज्या संघटना आहेत, 12 संघटना, त्याच्यामध्ये दोन भाग विभागून 6 संघटना एका साईडला, दुसऱ्या 6 संघटना एका साईडला, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण पूर्ण पिंजून काढून 9 तारखेला जो मोर्चा होतो, न भूतो न भविष्यती, 28 जुलैची पुन्हा प्रवृत्ती करायची आमची इच्छा आहे.
एकूणच आज मातोश्रीवरती सुद्धा आपली सभा झालेली आहे, तिथे काय ठराव झालेला आहे, कशा पद्धतीची बोलणं झालेलं आहे?
मातोश्री उद्धव साहेब आम्हाला भेट दिली, उद्धव साहेब दिलखुलासानं आमची चर्चा केली. त्यांनी एवढंच सांगितलं, तुम्ही कधीही मला बोलवा, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि तुमच्या मोर्चाचं नेतृत्व मी करेन, आणि मला कधीही बोलवा, मी यायला तयार आहे गिरणी कामगारांच्या प्रश्नाबद्दल.
काय सांगाल, कशा पद्धतीचा मोर्चा असणार आहे आणि संघटनांचा कसा सहभाग असणार आहे?
नाही, हा जी गिरणी कामगाराचा जो मोर्चा होणार आहे हा अभूतपूर्व असा मोर्चा होणार आहे. कारण की याच्यापूर्वी जो मोर्चे निघाले होते त्या मोर्चानं इतिहास घडवला, पण आत्ता जो मोर्चा निघणार आहे तो साधारण 2011ला निघाला होता. त्यानंतर मध्यंतरीच्या काळात मोर्चे कमी निघाले, परंतु हा शेवटचा लढा आहे. शेवटचा लढा अशा अर्थानं आहे की सरकारनं मुंबईमध्ये गिरणी कामगारांना घर नाकारलेलं आहे आणि सरकारची भूमिका कम्प्लिटली दुर्दैवाची आहे आणि त्याच्या विरोधात गिरणी कामगार हा आज रस्त्यावर येतोय आणि हा अंतिम लढा लढण्यासाठी येतोय. त्यामुळे अंतिम लढाई ही जिंकण्यासाठीच करणार आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
हा लढा जो आहे हा गिरणी कामगारांच्या खऱ्या अर्थानं जे योगदान आहे, मगाशी मी सांगितलं, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये सर्व राजकीय पक्ष महाराष्ट्र मिळण्यासाठी एकत्रित झाला आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने 50% गिरणी कामगाराचा लढा होता आणि मुंबईचे जडणघडण टेक्स्टाईल इंडस्ट्री आल्यानंतर गिरणी कामगारांमुळे ही जडणघडण झाली आणि म्हणून या लढ्यामध्ये सगळ्या कामगार संघटना एक जीव होऊन उतरल्या आहेत की मुंबईमधला टेक्स्टाईल वर्कर, गिरणी कामगार, मूळ कामगार हा भूमिपुत्र आहे आणि विशेष म्हणजे हा शेतकरी पण आहे आणि कामगार पण आहे. गावी जाऊन शेती पण करतात आणि कामगार, अशा कामगार खेड्यापाड्याचा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला हा कामगार आहे आणि या कामगाराला सरकारने आश्वासन दिले होते. यांनी सांगितले 1,80,000 फॉर्म भरले, फक्त 15,000 कामगारांना मिळाले, बाकीच्यांना सेलूला पाठवतायत, कोणला पाठवतायत. मुंबईमध्ये गिरणी कामगार राहू नये आणि मुंबई जे आहे टेक्स्टाईल वर्कर आणि मराठी माणसाचे अस्तित्वाची आहे, ते अस्तित्व नष्ट झाल्यानंतर बाहेरच्या येणारे जी संस्कृती कुठली येते तुम्हाला माहिती आहे, त्या संस्कृतीसाठी या पायगाड्या पसरल्या जात आहेत. जर गिरणी कामगारांना तुम्ही जागा नाही म्हणता, द्या ना, आता धारावीसारखी 600 एकर जागा पडली आहे, द्या गिरणी कामगारांना. आणि टेक्स्टाईलच्या जागा आहेत, तुम्ही करार करता, DCR rule प्रमाणे जागा खाली आहेत, त्या जागा न देता तो कायदाच बदलला. स्टार्टला जे आश्वासन दिलं कायदा बदलला आणि जवळजवळ 15,000 कामगारांना देत आहेत. आणि आता शेलू वांगणीला म्हणजे ह्यांचे हितसंबंधी असणारे जे बिल्डर आहेत कोणाकोपऱ्यात म्हणजे ग्रामीण भागात खेड्यात त्या गिरणी कामगाराला पाठवून त्याला नष्ट करायचं, त्रस्त करायचं. आणि हा कामगार एकमेव कामगार कुठेही रस्त्यावर आलाय, शेवटी इतिहास घडवतो, राजकीय पक्ष घडवणारा हा गिरणी कामगार आहे. आणि तो जर नष्ट होत असेल तर या भविष्यात अशा राजकीय पक्षांना भवितव्य नाही एवढे त्यांनी लक्षात ठेवा, तो धडा शिकवू शकतो.
गिरणी कामगारांच्या 5 पिढ्या या घरांसाठी गेलेल्या आहेत, तरीही सरकारकडून कोणतंही घर मिळत नाही आहे, तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही आहेत.
हा, सरकारकडनं ती जुमलेबाजीच चालली आहे. आश्वासन 15 दिवसात घर देतो, 10 दिवसात घर देतो, आश्वासन देतात. उपमुख्यमंत्री त्या दिवशी भाषण पण केलं की गिरणी कामगारांना घर देणार आहे, कुठे? या मुंबई शहरात द्या ना. मुंबई शहर हा भूमिपुत्र आहे, त्याने घाम गाळलाय, रक्त गाळलंय, आंदोलन केले आहे, त्याच्या आंदोलनात रक्त केलंय. टिळकांना मंडळीला बंद केलं, पहिलं आंदोलन गिरणी कामगारांनी केलं. सगळ्या स्वातंत्र्य लढ्यात तो गिरणी कामगार लालबाग परळ हा भाग धगधगता ठेवला. मराठी अस्मिता, टेक्स्टाईल वर्करची अस्मिता ह्याने जागृत ठेवली आणि ज्याने जागृत ठेवली तुमच्या पक्षानं उदय उगमस्थान दिलं, तो कामगार नष्ट करू पाहतायत, पण शेवटी तो नष्ट होऊ दिला जाणार नाही. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष लढणार आणि हे आखरी संघर्ष शेवटपर्यंत लढणार एवढं लक्षात ठेवा. संयुक्त महाराष्ट्रानंतर हा शेवटचा अस्मितेचा लढा आहे गिरणी कामगारांचा.
गिरण्यांमध्ये, NTC गिरण्यांमध्ये 121 एकर जागा उपलब्ध आहे, पण ती गिरणी कामगार दिली जात नाही. मग ती जागा कोणासाठी राखून ठेवली आहे? सरकारने काही घोषणा केलेली नाही. मग या ठिकाणी आम्ही जे मागतो आहोत त्या ठिकाणी आमच्या गिरणी कामगारांना जागा द्या ना. तुम्ही परकी लोकांना देणार, बाहेरच्या लोकांना देणार, मग आम्ही स्थानिक जे आहोत इथे गिरणी कामगार त्यांना का जागा दिल्या जात नाहीत?
मोर्चाचं स्वरूप कसं असणार आहे आणि मोर्चा कशा पद्धतीने निघणार आहे?
मोर्चाचं स्वरूप आहे, खेड्यापाड्यातनं पण लोक येणार, बाहेरचे गिरणी कामगार येणार आहेत. कारण जो काही कामगार इथून उद्ध्वस्त झालाय तो शेती करतोय, इकडे करतोय, त्या सगळ्या कामगारांना आम्ही आवाहन करणार आहे. आणि हे आवाहन करणार राजकीय पक्षांनाही करणार की छुपा अजेंडा घेतो. खरोखर गिरणी कामगारांच्या बाबतीत पुतना मावशीचं प्रेम कुठल्या पक्षाचं आहे, कोणाचं काय, ह्याच्यामध्ये ते आम्हाला उघड होणार आहे. आणि म्हणून जर राजकीय पक्ष जे असतील सगळे कामगारांसाठी, तर त्यांनी त्या गिरणी कामगारांना उघडपणे पाठिंबा देणार, सगळ्या पक्षांकडे जाणार. इथे सापत्न भाव आम्ही करणार नाही, सगळ्या पक्ष झोळी घेऊन आम्ही जाणार आहेत कामगार लीडर. आणि त्या पक्षाने गिरणी कामगाराला वाचवण्यासाठी खरी भूमिका काय आणि त्यांचं पुतना मावशीचं प्रेम किती आहे ते ह्याच्यामध्ये उघड झाल्याशिवाय राहणार नाही.
जर सरकारने तुमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर कशा पद्धतीचं तुमचं पुढचं हे असणार आहे?
हे बघा, हे आंदोलन जे आहे आम्ही आझाद मैदानावर मोर्चा काढायचा हे आहे. पहिलं परमिशन मागणार, कारण गव्हर्नमेंट ह्याच्या राणीबाग पासून परमिशन मागणार आणि त्यांनी जर नाही दिलं
राणीबाग पासून परमिशन मागणार, जर नाही मिळालं तर नाईलाजानी सरकारचा निषेध करून आझाद मैदानात जाणार.
हुतात्मा चौकात त्यांना वंदन करून इथे करणार.
प्रश्न हा आहे की संयुक्त महाराष्ट्र समितीच्या 107 आंदोलनात हुतात्मे झाले, त्यापैकी 60 हे गिरणी कामगार होते आणि सरकारच्या धोरणामुळे गिरणी कामगार उद्ध्वस्त झाले. 91 साली DC रूलमध्ये बदल करून गिरण्या बंद करायची परवानगी सरकारने दिली आणि त्यामुळे नफ्यात असलेल्या गिरण्या, सेंचुरी सारख्या, बॉम्बे डाईंग सारख्या, ठाकरसी सारख्या, मफतलाल सारख्या नफ्यात असलेल्या गिरण्या बंद करून सरकारने मालकांना जमीन विक्रीची परवानगी दिली. मालकांनी कोट्यावधी रुपये जमा केले आणि गिरणी कामगारांना, नोकरीत असलेल्या गिरणी कामगारांना देशोधडीला लावला. म्हणून त्यांची पुनर्वसन करण्याची जबाबदारी सरकार कोणाचाही असो त्यांची आहे, ही आमची मागणी आहे.
धन्यवाद सर.